नमस्कार मित्रांनो, मी अफसर शेख. मित्रांनो, Social Bhidu YouTube चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजची मोठी आणि दिलासादायक बातमी अशी आहे की लाडकी बहीण योजनेबाबत खूप दिवसापासून बहिणी विचारत होत्या की डिसेंबरचा हप्ता कधी जमा होणार, पैसे खात्यात आले का नाही. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. लाडकी बहीण योजनेचा डिसेंबर महिन्याचा हप्ता अनेक लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तुम्ही हे स्क्रीनशॉट पाहू शकता. आता ज्यांना हे हप्ता ज्यांना जमा झाला नाही त्यांनी एक लक्षपूर्वक इथे पहा की ज्यांची के वाय सी पूर्ण आहे, ज्यांचे बँक खाते आधारशी लिंक आहे, ज्यांनी ज्यांचं अर्ज जे आहे अप्रूव्ह म्हणून आहे, तर अशा महिलांना पंधराशेची जी रक्कम आहे ती खात्यामध्ये जमा होत आहे. काही जिल्ह्यामध्ये पैसे आधीच आले आहेत, तर काही ठिकाणी एक ते दोन दिवसामध्ये तुम्हाला हे पैसे जमा होणार आहेत. तर यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तर बँक पासबुक जे आहे ते अपडेट करून घ्या. मोबाईलवर एस एम एस आला असेल तर तुम्ही चेक करा. डी बी टी आधार लिंकचं स्टेटस तुमचं जे आहे ते तुम्ही ते तुम्ही तपासू शकता आणि जवळच्या बँकेत जाऊन के वाय सी पूर्ण करा. जर के वाय सी नसेल तर आधार लिंक आहे का नाही ते तपासा. तर लाडकी बहीण योजनेचा डिसेंबरचा हप्ता जमा होत आहे आणि उर्वरित महिलांनाही लवकरच मिळणार आहे. तर हा व्हिडिओ इतर महिलांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून कोणतीही बहीण माहिती माहिती अभावी मागे राहणार नाही. धन्यवाद.